सुनेत्रा पवार यांना खासदारकी देण्यामागं काय कारण असेल?
कारण काय असेल हे त्यांना माहीत आहे, पण माझ्या काकी म्हणून मी त्यांना अभिनंदन करतो की त्या आता खासदार झालेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अजितदादांनी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते, नौटंकी वगैरे जे काय असेल ते.
पीसी सुरू झाले. पीसी सुरू झाले.
पण मी काल एक गोष्ट जी त्यांना विनंती केली, एक तर त्यांनी सांगितलं होतं कदाचित त्यांच्याच पक्षातले काही लोक हे आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की हे चाललंय ते चाललंय. आता मी जर नौटंकी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहे, तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहे. काल मी बोललो होतो की आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेवसुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही, ते अजितदादांबरोबर राहतील. म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ते खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते, म्हणजे दादांकडे राहू शकते. म्हणून काल पार्थ नाही तर सुनीता वहिनींना नाही तर काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदनसुद्धा ॲडव्हान्समध्ये केलं होतं. त्याचा अर्थ एक तर त्यांनासुद्धा अजितदादांनासुद्धा माहिती आहे की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांच्या विश्वास ठेवता येणार नाही, नाही तर दुसरं त्यांच्याच पक्षातून काही ठराविक लोक हे कदाचित आमच्या संपर्कात आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं उद्या हे घडणार आहे, म्हणजे आज हे घडणार आहे. त्यामुळे याच्यातलं कुठलंही काय खरं असलं तरी मी काकींना मनापासून अभिनंदन करतो की Election लढत असताना त्या उमेदवार होत्या, जी काही यंत्रणा होती ती पार्टीची होती आणि ज्या पद्धतीने राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीने राजकारणाला खालच्या लेवलला घेऊन गेलं गेलं आणि BJP बरोबर दादा गेल्यामुळे तिथं जे काय झालं ते झालं, लोकांनी नाकारलं, पण आता त्यांना खासदारकी ते सुद्धा राज्यसभेची मिळाली, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
खासदारकी तर मिळालीच आहे, परंतु याबरोबर त्यांची राज्यमंत्रीपदाची देखील चर्चा सुरू झालेली आहे. आता त्यांना राज्यमंत्रीपद देखील दिलं जाणार आहे.
खरं तर याच्या आधी अजितदादांनी सांगितलं होतं की राज्य मंत्रिपद आमच्या पक्षाला शोभणार नाही, ते त्यांना जर शोभणार नसेल तर मग आता काकींना ते दिलं तर मग आधी जे त्यांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल स्पष्टीकरण नंतरच्या काळामध्ये त्यांना तिथं द्यावं लागेल असं कुठंतरी वाटतं. पण जे काय असेल ते असेल, खासदारकीला पण अभिनंदन आणि उद्या जाऊन त्यांना मंत्रिपद मिळालं तरी अभिनंदन.
छगन भुजबळ यांना हे राज्यसभेवर जायचं होतं, परंतु त्यांना नाकारून ही उमेदवारी देण्यात आली.
त्यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता 100% आहे.
ती आता मोठ्या नेत्यांमध्ये आहे का आमदारांमध्ये आहे अजितदादांना स्पष्टपणे माहिती आहे. आणि ती अस्वस्थता आणि कोणावरच आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही ही अजितदादांची भूमिका असल्यामुळेच घरात त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. नाही तर अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे.
मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू, आपलं राज्य सरकार त्याकडे बेदखल करताना आपण बघतोय. जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही विधानसभेत उतरण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
नाही, राजकीय भूमिका त्यांनी काय घेतली हे मला तरी इथं सांगता येणार नाही. पण आता सरकारने जर तिथं शब्द दिला असेल तर योग्य पद्धतीची चर्चा जे सत्तेत आहेत त्यांनी त्या ठिकाणी करावी आणि चर्चेतून काही मार्ग निघतोय का हे आपल्याला बघावं लागेल. पण कोर्टात जर आपल्याला आरक्षण टिकवायचं असेल तर मी सर्व Maharashtra च्या खासदारांना विनंती करतो, ते सुद्धा महाविकास आघाडीचे खासदार आणि महायुतीचे खासदार, की पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पार्लमेंटमध्ये जाल तेव्हा 50% पुढं आपल्याला आरक्षण कसं घेऊन जाता येईल, नाही तर त्याबद्दलची चर्चा तुम्ही करावी लागेल. घटना दुरुस्ती ही आपल्याला या बाबतीत करावीच लागेल आणि 50% पुढे जर आरक्षण मर्यादा आपण घटना दुरुस्ती जसं EWSला केली तशी जर केली तरच मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, लिंगायत असेल, नाही तर मुस्लिम समाजाचं असेल, हे कोर्टामध्ये टिकू शकतं. 50% पुढं ते सुद्धा राज्य घटना दुरुस्ती केल्याशिवाय आपण जर आरक्षण दिलं तर ते कोर्टात टिकणार नाही. आणि आत्ता आपण जर बघितलं तर भाजपचा एक कार्यकर्ता नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकदम खास कार्यकर्ता सदावर्ते मराठा आरक्षणाच्या विरोधात आधीही कोर्टात गेला आणि आत्ताही कोर्टात गेलेला आहे. तसंच OBC राजकीय आरक्षण जे कोर्टामध्ये अडकले ते सुद्धा भाजपच्याच एका कार्यकर्त्यामुळे अडकले. त्यामुळे भाजप काय करते तर याच्यामध्ये फक्त राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते असं आपल्याला म्हणावं लागेल.
शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि आपला वाद जी समोर येताना आपण बघतोय, नक्की काय सुरू झाले?
वाद आहे असं कोण म्हणलं? मी माझ्या भाषणामध्ये सामान्य लोकांना क्रेडिट दिलं, कार्यकर्त्यांना क्रेडिट दिलं आणि जयंत पाटील साहेबांचं भाषण आपण जर ऐकलं त्यांनीसुद्धा क्रेडिट सामान्य लोकांना आणि कार्यकर्त्यांनाच त्या ठिकाणी दिलेलं आहे. वेगळं कुठंच काही नाही झालं. पण मीडियाने वेगळी भूमिका घेतली का विरोधकांनी वेगळा अर्थ तिथं काढला, त्यामुळे कुठंतरी हे वातावरण चिघळलं असं आपल्याला म्हणावं लागेल. माझा थोडासा स्वभाव बोलत असताना स्पष्ट पणाचा असल्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती करत होतो की आपण आता हवेत जाऊन चालणार नाही, जमिनीवर राहावं लागेल, संघटना बांधावी लागेल. क्रेडिट साहेबांना आणि सामान्य लोकांना त्या ठिकाणी आपल्याला देऊन जमिनीवर राहून संघटना अजून ताकदीने वाढवत कमीत कमी 85 आमदार हे शरदचंद्र पवार या पक्षाचे त्या ठिकाणी कसे निवडून येतील आणि महाविकास आघाडी मिळून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असू आपली सत्ता या राज्यात कशी येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
विधानसभेत
राज्य विधानसभा निवडणूक जिंकायचीच आणि त्यासाठी तयारीचं रणशिंग आजपासून फुगलेलं आहे दौऱ्याच्या निमित्तानं. आता ह्या निमित्तानं तुमच्या पक्षाचा भावी मुख्यमंत्री कोण असेल?
एक तर येत्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण लढणार आहोत. कुठलं पद कोणाला द्यायचं हे महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेसचे सर्व नेते ज्याच्यामध्ये राहुल गांधीसुद्धा येतात, ते त्या ठिकाणी निर्णय घेतात. पण समजा फक्त उदाहरण म्हणून फक्त आपल्या पक्षाबद्दल जर बघायचं झालं तर आमच्याकडे खूप सारे असे नेते आहेत आणि सगळ्यात जास्त अनुभवी नेता आमच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आज कोण असेल तर ते जयंत पाटील साहेब आहेत. त्यांनी अध्यक्ष म्हणून गेले 6 ते 7 वर्ष त्यांनी पद सांभाळलेलं आहे आणि ते नक्कीच सक्षम पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात. आणि त्यांच्याचबरोबर जर आपण बघितलं, अनिल देशमुख साहेब निष्ठेचं एक उत्तम असं उदाहरण आहे, तसंच आव्हाड साहेब आपल्याबरोबर आहेत, तसंच टोपे साहेबसुद्धा निष्ठावंत आहेत. त्यामुळे अनेक असे एक्सपिरियन्स नेते शरदचंद्र पवार या पक्षाकडे असल्यामुळे मला असं वाटतं की जर महाविकास आघाडीची संधी ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली तर याच्यातलं कुणीही एखादा व्यक्ती नाही तर नेता हे पवारसाहेब स्वतः त्या ठिकाणी निवडतील. त्याच्याचबरोबर उद्या जाऊन पवारसाहेबांनी ठरवलं तर कदाचित महाविकास आघाडीमधून एखादी महिला मुख्यमंत्रीसुद्धा जी पहिली मुख्यमंत्री या राज्याला मिळू शकते आपल्याला. त्यामुळे आज मुख्यमंत्री कोण होणार याच्यापेक्षा आपल्याला लोकांना विश्वासात घेत लोकांच्या हिताचे लोकांना केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागेल. आणि या Election मध्ये आम्ही जी विनंती करणार आहोत ती विनंती असणार आहे की या सर्व शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते त्या ठिकाणी माफ या अधिवेशनामध्ये झालं पाहिजे. त्याच्याचबरोबर जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेले आहेत ते आमच्या युवांचे प्रोजेक्ट शहरी आणि ग्रामीण भागातले ते परत एकदा आपल्या या Maharashtra मध्ये आले पाहिजे आणि जी व्यवस्था आरोग्यापासून शिक्षणापर्यंत कोलमाडलेली आहे ती योग्य पद्धतीची झाली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
कांद्याचे दर आता वाढू लागलेले आहेत, याच्यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
आता कांद्याचे रेट वाढत असले तरी कांदा आता शेतकऱ्याकडे किती आहे हे आपल्याला बघावं लागेल. गेल्या वेळेस जो निर्णय केंद्र सरकारने एक्सपोर्ट बॅनचा घेतला त्याच्यामध्ये आपल्या Maharashtra तल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा 7,500 कोटीचं नुकसान हे झालेलं आहे. नुकसान जे झालं ते झालं, ते राज्य सरकारला हिंमत असेल तर ते त्यांनी भरून काढावं, त्यांना ती हिंमत नसेल तर मग त्या विषयावर कुणी बोलू नये, कारण का हा फायदा शेतकऱ्याला आत्ता तरी होत नाही.
दादा, नीटची परीक्षा आहे.
पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे दादा, पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे बारामतीकरांनी मत दिलं, सुप्रिया सुळेंना मत दिलं नाही असा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेला आहे.
ज्यांची लायकी आहे त्यांच्याबद्दल जर तुम्ही मला विचारलं नाही तर त्यांच्या वक्तव्याबद्दल तर त्याला उत्तर देईल. ज्या लोकांची लायकी नाही यांच्याबद्दल मला कृपा करून आपण प्रश्न करू नये.
दादा, नीटची परीक्षा आता 4 जूनला जे निकाल झाला त्यामध्ये खूप मोठा गोंधळ झाला. आज सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की 1563 मुलांची ग्रेस मार्क रद्द करा म्हणून. पण एकूणच नीट परीक्षेवरती म्हणजे विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह तयार झालं. याच्या संदर्भात सरकारने उतरावं अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा, म्हणजे विरोधकांनी रस्त्यावर उतरावं असं विरोधकांची, विद्यार्थ्यांची अपेक्षा.
नाही, 100% आपण हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला होता, पक्षाकडनं सुद्धा मांडला होता, इतर मित्रपक्षांनी त्या ठिकाणी मांडला होता. खरं तर केंद्र सरकारची एक जी बॉडी आहे जी ही परीक्षा घेते त्याच्यामध्ये खूप पारदर्शकता ही सांभाळली जाते, पाळली जाते. दुर्दैव असं यंदा अतिशय चुकीच्या पद्धतीने निकाल तिथं लागलेले आहेत. मायनस मार्किंगचा घोळ तिथं झालेला आहे. त्याच्याचबरोबर Election चा रिझल्ट ज्या दिवशी आहे त्या दिवशीच नीटचा रिझल्टसुद्धा जाहीर झाला. म्हणजे कोणाचंच लक्ष नीटच्या रिझल्टवर जाऊ नये, 14 ऐवजी 4वर झालं. आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये लक्ष घालून योग्य असा निर्णय तिथं घेतलेला आहे. पण अशा पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर ते योग्य नाही. Maharashtra मध्ये याच्यावर तर भ्रष्टाचार झालाच आहे, होतच आहे, ज्याच्यामध्ये तलाठी भरती असेल, त्याच्याचबरोबर शिक्षक भरती असेल, इतरही विषय ज्याच्यामध्ये पेपर फुटीपासून फार वेगळे वेगळे विषय आपण त्या ठिकाणी बोलू शकतो. आणि दुर्दैव असं सगळ्यात पारदर्शक सिस्टम जी आहे, जी नीटची परीक्षा आहे, त्याच्यामध्ये पण घोळ झालेला दिसतोय. म्हणजे भाजपला काही करायचं आहे पण पैसा खायचा आहे अशीच भूमिका कदाचित त्यांची दिसते.
दादा, मत होतं, पण मला माहिती आहे की जागा मी अपक्ष म्हणून 1000% जिंकली असती, दोन्ही पवारांना विरोध होता, असं काल TV9च्या मुलाखतीत विजय शिवतारे म्हणाले.
विजय शिवतारे साहेबांचे जे काही जुने व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये फार आक्रमक ते झाले होते अजितदादांबद्दल, बऱ्याच काही नेत्यांबद्दल, ते व्हिडिओ परत एकदा आपल्याला बघावं लागतील आणि हाही व्हिडिओ तिथं बघावा लागेल. पण त्यावेळेस जी भूमिका त्यांनी घेतली आणि चार भिंतीच्या खोलीमध्ये बसून काय त्यांचा व्यवहार नाही तर अंडरस्टँडिंग तिथं झालं हे आपल्याला सांगता येणार नाही. पण सेटअप नाही तर सेटिंग झाल्यानंतर त्यांची भूमिका बदलली, त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर खूप विश्वास राहिला असं वाटत नाही.
सुनेत्रा पवारांच्या व्हॉइस प्रॉम्प्टर ह्या आदिती तटकरे होत्या का? कारण मगाशी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आदिती तटकरे ह्या सातत्यानं सुनेत्रा पवारांना काहीतरी पाठीमागून सांगत होत्या.
नाही सांगत असेल ठीक आहे, पहिली वेळ पहिल्यांदा राज्यसभेच्या त्या MP झालेल्या आहेत, अशात कुणी त्यांना बोलायला मागून मदत केली असेल तर त्यात काय खूप मोठं राजकारण कोणी केलं पाहिजे असं मला तरी वाटत नाही. आज सांगितलं, वर्ष दोन वर्षानंतर कदाचित परिस्थिती त्या ठिकाणी वेगळी असेल, पण मला असं वाटतं यात राजकारण करायचं काही कारण नाही.
पवार फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा राज्यसभेवर खासदारकी मिळाली. पवार कुटुंब सेलिब्रेट करणार हा उत्सव?
करतील अजितदादा, पार्थ, जय आणि सुनेत्रा वहिनी नक्कीच सेलिब्रेट करतील असं मला वाटतं. राहिला प्रश्न इकडं, आता सेलिब्रेशनचा विषयच येत नाही, कारण आता लोकांचे प्रश्न समजून घेऊन या अधिवेशनामध्ये ते मांडायचे आणि येणाऱ्या Election मध्ये विजय मिळून ते सोडवायचे, एवढंच आमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये आहे. कारण विचार वेगळे असल्यामुळे ते त्यांनी सेलिब्रेशन तिथं करावं. पण लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत. लोकशाहीतून सुप्रियाताईंचा विजय झाला आहे आणि ते सेलिब्रेशन सामान्य कार्यकर्ते आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांबरोबर आम्ही केलंही आहे, याच्या पुढेही करत राहू.
ओके.
धन्यवाद.
ते नाराज आहेत, ते आमच्या गटात येणार आहे. पण त्या गटाकडून सांगितलं जातं आमच्याकडे नाराजी नाही. अजून शेतकरी तर आज तुमच्यावरती खालच्या भाषेत टीका करायला लागल्यात. ते म्हणायला लागल्यात आज रोहित पवार हा गल्लीबोळातला नेता आहे. इथपर्यंत ही राजकारणाची भाषा येऊन का ठेपलेली नाही?
कसं असतं की जे लोक गल्लीबोळामध्ये राहतात, म्हणजे लोकात राहतात, त्यांना खरी काय परिस्थिती हे तिथं कळतं. तुम्ही ज्यांच्याबद्दल प्रश्न मला विचारला आहे त्यांची काय लायकी त्यांच्या मतदारसंघामधून नाही तर त्यांच्या गावामध्ये तुम्ही जाऊन विचारावं. पण विषय एवढाच आहे, जे आम्हाला ऐकू येतं आम्ही त्या ठिकाणी बोलतो. ठीक आहे, पुढच्या 15-20 दिवसामध्ये बघा काय होतं.
तर साधारणतः कोण कोण येण्याच्या आणि कधीपर्यंत तुम्ही काय ठरवली का बॉर्डर इथपर्यंत घेणार, यांना घेणार? कारण ज्यांनी गेलं त्यांची तर तुम्ही अगदी तोंडसुख घेतले दोन्ही बाजूनी, मग ते कसं तुम्ही त्याच्यामध्ये चालणार सारणं घालणार?
शेवटी कसं आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं याच्यामध्ये आम्ही विनंती करू शकतो. आम्हाला कोणी भेटलं तर आम्ही साहेबांपर्यंत तो निरोप तिथं घेऊन जाऊ शकतो, जयंत पाटील साहेबांपर्यंत घेऊन जाऊ शकतो. कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हा शेवटी नेत्यांचा तो विषय असतो. पण फक्त माझं एकच मत आहे की जे निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या त्या मतदारसंघामध्ये लढलेले आहेत, अडचणीच्या काळामध्ये पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर राहिलेले आहेत, त्यांचा विचार हा प्राधान्याने करावा अशीच एवढी विनंती आम्ही नेत्यांना सातत्याने त्या ठिकाणी करत आलेलो आहोत.
गुंजवणीच्या धरणा पाण्याच्या संदर्भात योजना मंजूर केली, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही. कोण कुठले नेते याला दोषी आहेत?
मी आता त्या म्हणजे तुम्ही पुरंदर योजनेच्या बाबतीत तिथं विचारत असाल तर मी Election च्या काळामध्ये त्या भागामध्ये फिरत असताना पुरंदर उपसा योजनेमध्ये जास्त लक्ष घातलं होतं.
पुरंदर.
त्या बाबतीतली बैठक सुप्रियाताईंनी स्वतः मी स्वतः तिथं घेतली आणि तो रिपोर्ट फिरल्यानंतर जानाई शिरसाईपासून तो सगळा आहे तो अख्खा रिपोर्ट पवार साहेबांना तिथं दिलेला आहे. आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना तो रिपोर्ट घेऊन आणि पवार साहेब आणि तिथं असणारे काही माजी अधिकारी मिळून हे आता BARAMATI त्या भागामध्ये फिरत आहेत. त्यामुळे तो जो मुद्दा तुम्ही मांडलेला आहे, अनेक वेळा आपण भाजपच्या काळात जर बघितलं तर बऱ्याच स्कीम ह्या फक्त पेपरवर राहिलेल्या आहेत. जसं इंदापूरमध्ये एक कुठला ती ब्रिज आहे तो फक्त पेपरवरच आहे, त्याला एस्टिमेट नाही काय नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं तर गंडवागंडवी केलेली आहे, बाकी काही केलेलं नाही. आणि हे लोकांना खऱ्या अर्थाने कळल्यामुळे पवार साहेबांबरोबर लोकं राहिली आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी या मतदारसंघात आणि अख्ख्या Maharashtra त लोकं गेलेले आपण सगळे बघू शकतो.
दादा, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तुमचे साधारणपणे सरकारच्या विरोधात काय काय मुद्दे असतील?
सुनेत्रा पवारांच्या
एक तर कर्जमाफी शेतकऱ्याची झालीच पाहिजे हा एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. दुधाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेले आहेत, नाही तर खऱ्या अर्थाने इतर राज्यांमध्ये जे प्रोजेक्ट येत आहेत तर आणि आपल्या राज्यात येत नाहीत, तर ते प्रोजेक्ट जास्तीत जास्त आपल्याकडे कसे येतील हे एक आपल्याला बघावं लागेल. आरोग्य विभागामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्याचबरोबर अनेक असे विषय आहेत की जे सामान्य लोकांच्या हितासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्याचबरोबर तिथं असणाऱ्या सर्व पक्षांना विनंती करून, खासदारांना विनंती करून मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल आणि लिंगायत आरक्षण असेल, या विषयासाठी एक प्रस्ताव राज्य सरकारकडनं खासदारांकडं आणि खासदाराकडनं दिल्लीकडे असा जावा की 50% पुढं आपली आरक्षणाची मर्यादा वाढावी. असे अनेक विषय शेतकरी, कष्टकरी, युवा, महिला, वडीलधारी, त्याच्याचबरोबर इतरही जे काही मुद्दे आहेत सगळे विभागाचे आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर निवड झाल्यानंतर तुमचं काय बोलणं झालं का? तुम्ही त्यांना शुभेच्छा वगैरे दिल्या?
नाही, आता कालच ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा तिथं दिलेल्या आहेत. मगासपासून काही इतर बैठकामध्ये तिथं मी होतो, माझं बोलणं तरी नाही झालं, बोलणं होईल असं तरी वाटत नाही, पण तुमच्या माध्यमातून फक्त शुभेच्छा आणि भावना त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी मी पोहोचवतो.
सुनेत्रा पवार.
दादा, मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये महायुतीच्या एकाच उमेदवाराविरोधात महाविकास आघाडीच्या एकाच उमेदवाराच्या विरोधात महायुतीचे 3 उमेदवार रिंगणात आहेत. मग यांची युती तुटली का किंवा या निवडणूक निकालाचा त्याच्यावर काय परिणाम झालाय का सगळ्या वैचारिक याच्यावरती?
येत्या काळामध्ये महायुती किती वेळ राहील हा एक फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांसमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे 15-20 दिवसानंतर आपल्याला महायुती दिसेल असं वाटत नाही. बजेट करतील, निधी हा दिला जाईल आणि त्यानंतर कदाचित तिन्ही पक्ष त्यांचे वेगळे होतील, कारण का 200 जागांवर भाजप लढणार म्हणजे लढणारच आहे असं ठरलेलं आहे. मग राहिले फक्त 288 म्हणजे 88 राहिले, त्याच्यामध्ये 20 दादांना जाऊ शकतात, 30 शिंदेसाहेबांना जाऊ शकतात आणि इतर मित्रपक्षाला बाकीचे जाऊ शकतात. ही सगळ्या गोष्टी असल्यामुळे कदाचित महायुती राहील असं वाटत नाही.
देखील चर्चा.
कुठं चिघळायला सुरुवात झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. एक तुम्ही समजून घ्या की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा स्ट्राईक रेट आपण बघितला तर तो 80% आहे. साताऱ्याची जी जागा आहे ती थोडक्यात आपली गेली, ते सुद्धा फसवेगिरी तिथं झाली.
प्रश्न प्रश्न
जे दुसरं चिन्ह म्हणजे जे पिपाणी चिन्ह आहे तिथं 42,000 ते 50,000 मतदान गेलं, म्हणून आपण तिथं कुठेतरी हरलो.
प्रश्न काय? प्रश्न काय?
म्हणजे तसं बघितलं तर आपला स्ट्राईक रेट हा 90% आहे आणि थोडंसं आपण रावेरमध्ये जर काम करू शकलो असतो तेही वाढेल, पण मग 85 सीट हे यायला काहीच हरकत नाही आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल, जे पवारसाहेब नक्कीच घेतील.
सुनेत्रा पवारांच्या जागेवरून आता घरात अजित पवार घराणेशाही करतात का असा देखील वाद होतोय, कारण का आपण बघितलं की पक्षामध्ये अनेक नेते होते, परंतु घरातच हे राज्यसभेचं उमेदवारी दिली गेली, मग ही घराणेशाही नाही का?
दादा.
याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. अजितदादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत, त्यांना पद पाहिजे होतं, नाहीतर या बहुतांश नेत्यांवर ED नाहीतर CBIची कारवाई त्या ठिकाणी होणार होती, नाहीतर चालू होती. त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजपबरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी सोडलेलं आहे, त्याच्यामागे एकच कारण होतं, स्वार्थ. आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली, याच्यातल्या काही नेत्यांना, तर ते भाजपबरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही, अशी भूमिका नाहीतर असं मत दादांचं त्या ठिकाणी झालं असल्यामुळे दादांनी जो निर्णय घेतला तो राजकीय दृष्टिकोनातून कदाचित योग्य निर्णय असू शकतो. जवळचंच कोणी व्यक्ती, मुलगा नाही तर पत्नी असेल तर ते तरी आपल्याला सोडून जाणार नाही, ह्या बाकीच्या नेत्यांचा काही भरोसा नाही. मी उलट म्हणतो याच्यातून एक वेगळा अर्थ निघत आहे की त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि काही नेते हे जास्त काळ राहतील असं वाटत नाही.
वेळ तीच दादा नवा अशी चर्चा सुरू झालेली. काल 70 जणांचं पथक युवा कार्यकर्त्यांचं साहेबांकडे गेलं होतं आणि त्यांनी युगेंद्र पवारांची मागणी केलेली.
शेवटी ते कार्यकर्ते आहेत, भावनिक आहेत, त्यातले अनेक लोक युवा आहेत, प्रेमाने भावनेच्या भरामध्ये काही मागण्या त्या ठिकाणी केल्या जातात, काही वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात, पण शेवटी इथलं जे सीट आहे हे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि नक्कीच अजितदादांना जे पद पवार साहेबांनी दिलं त्या पदाचा योग्य असा वापर करून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं निधी हा अजितदादांनी आणलेला आहे. दुर्दैव असं अजितदादा विचार सोडून पलीकडे गेलेले आहेत, त्यामुळे हे सीट आता मोकळं झालेलं आहे. त्यामुळे या सीटवर कोणाला द्यायचं हा पूर्णपणे निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि तो Election च्या काही दिवसांच्या आधी पवारसाहेब स्वतः डिक्लेअर करतील.
दादा,
दादा, लोकसभेत पराभव होऊ नये, सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडून देण्यात आली.
दादा शरद.
कुठेतरी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना शह देण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली अशी चर्चा आता सुरू झाली.
असं नसेल पण कुठंतरी
पवार विरुद्ध पवार संघर्ष.
अजितदादांनी याच्यामध्ये निगोशिएट केलं असेल की घरामध्ये अजून एखादं पद असावं, उद्या आपले आमदार आणि आपले नेते जे आपल्याबरोबर आज आहेत, म्हणजे दादांबरोबर जे आहेत ते आपल्याबरोबर राहतीलच असं नाही, मग उद्या जाऊन पुढच्या 6 वर्षासाठी कुठलं तरी पद आपल्याबरोबर असावं या दृष्टिकोनातून दादांनी कदाचित ते निगोशिएट केलं असावं. आणि असंही होऊ शकतं की हे पद त्यांना पाहिजे असल्यामुळे, नाहीतर हे पद घरातच द्यायचं असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदसुद्धा नाकारलेलं असेल, नाहीतर भाजपला त्यांचं महत्त्व खूप वाटत नसावं, नाहीतर RSSनी मध्ये खो घातला असेल. मंत्रिपदाचं मला सांगता येणार नाही, पण राहिला प्रश्न राज्यसभेचा, हा पूर्णपणे दादांनी आहे त्या नेत्यांकडे त्यांचा विश्वास नसल्यामुळे कदाचित घरातच त्यांनी ते पद ठेवलं.
पार्थ पवार देखील इच्छुक होते, परंतु पार्थ पवारांना नाकारण्यात आलं.
आईला जर मिळाला असेल तर मुलगा नक्कीच खुश असेल. तर मला वाटतं की पार्थसुद्धा या बाबतीत नक्कीच खुश असेल असं मला तरी वाटतं.
दादा, साहेबांनी.
दादा.